ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. पनवेल प्रादेशिक परिवहन विभागामार्फत एस टी स्थानकाजवळील उड्डाणपुलाखाली रिक्षा चालकांवर कारवाईची मोहीम सुरू आहे. यावेळी अनेक रिक्षा चालकांवर कारवाई करण्यात आली. पनवेल आर टी ओ मार्फत रिक्षा चालकांवर कारवाईचा बडगा उगारण्यात आला आहे. बहुतांशी रिक्षा चालक विना लायसन्स, विना वर्दी आणि कागदपत्रे नसताना प्रवासी वाहतूक करतात. त्यामुळे त्यांच्यावर आर टी ओने कारवाई करण्याचे निश्चित केले आहे. आज अठरा फेब्रुवारी रोजी पनवेल बस स्थानक परिसरातील नानासाहेब धर्माधिकारी उड्डाणपुलाखाली आर टी ओने रिक्षा चालकांवर कारवाईला सुरुवात केली आहे. यावेळी अनेक रिक्षा चालकांवर कारवाई करण्यात आली आहे. यावेळी आर टी ओचे अधिकारी उपस्थित होते.
एक मिनिट.